26 नोव्हेंबर नंतर महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट. आणि आता बातम्या विस्तारामध्ये. महाराष्ट्र राज्यात विधानसभेसाठी मतदान 20 नोव्हेंबरला पार पडले. यात एक्झिट पोल पाहिले तर एका पक्षाला किंवा आघाडी युतीला सत्ता स्थापन करता येईल असे दिसून येत नाही. यातच 26 नोव्हेंबर रोजी विधानसभेचा कार्यकाळ संपणार आहे. म्हणजे सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी कोणत्याही पक्षाकडे जवळपास 72 तासांचा कालावधी आहे. अन्यथा राज्यात राष्ट्रपती राजवट लागू शकते. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल 23 नोव्हेंबरला लागणार आहे आणि 26 नोव्हेंबरला विधानसभेचा कार्यकाळ संपणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राची विधानसभा विसर्जित केली जाईल. तोपर्यंत सत्ता स्थापनेचा दावा केला गेला नाही तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू शकते. कारण 2019मध्ये 9 नोव्हेंबर रोजी विधानसभा विसर्जित करण्यात आली होती. राज्यपालांनी वेळ देऊनही शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसने सत्ता स्थापनेचा दावा केला नाही. यानंतर 12 नोव्हेंबरला राज्यात राष्ट्रपती राजवट लागू झाली. यावेळी मात्र मविआ आणि महायुतीकडे निकालानंतर सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी 3 दिवस आहे. संविधानाच्या कलम 356 नुसार एखाद्या राज्यातील प्रशासन घटनात्मक पद्धतीने चालत नसल्यास राष्ट्रपती राजवट लागू केली जाऊ शकते. संविधानाच्या कलम 356 नुसार एखादे राज्य सरकारच्या केंद्राच्या निदर्शनाकडे दुर्लक्ष करत असल्यासही त्या संबंधित राज्यात राष्ट्रपती राजवट घोषित करणे शक्य असते.